शाहूवाडीत वन्यप्राण्यांच्या त्रासाने शेतकरी त्रस्त. शाहूवाडी जन आक्रोश मोर्चाचा वनविभाग आणि कृषी विभागाला आंदोलनाचा इशारा. शाहूवाडी तालुक्यातील शेतकरी गेल्या काही दिवसांपासून वन्यप्राण्यांच्या त्रासाने त्रस्त आहेत. रानडुक्कर, रानगवे आणि बिबट्या यांच्यासारख्या प्राण्यांमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या शाहूवाडीच्या शेतकरी जन आक्रोश मोर्चाने वनविभाग आणि कृषी विभागाच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. शेतकरी जन आक्रोश मोर्चाचे प्रमुख आबासाहेब पाटील यांनी याबाबत पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात जखमी किंवा मृत झालेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत द्यावी, शेतपिकांच्या नुकसानीसाठी प्रतिगुंठा पाच हजार रुपये भरपाई मिळावी, पंचनाम्यामध्ये हेराफेरी करणाऱ्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करून सक्षम अधिकाऱ्यांची नेमणूक करावी, शेतकऱ्यांना स्वरक्षणासाठी बंदूक परवाना देण्याची तसेच रानडुकरांना मारण्याची परवानगी द्यावी. या मागण्या मान्य न झाल्यास वनमंत्री गणेश नाईक यांना कोल्हापूर जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाही असा इशारा आबासाहेब पाटील यांनी दिलेला आहे. यावेळी अनेक शेतकरी उपस्थित होते.
मोर्चा तालुका शाहूवाडी जिल्हा कोल्हापूरच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्यावरती होणारे रानगवे असतील, रानडुकरं असतील, बिबटे असतील यांचे थेट हल्ले शेतकऱ्यांच्यावरती होत आहेत आणि याचा योग्य मोबदला शासनानं जो नमूद केलेला आहे त्याच्यावरती तो मोबदला शेतकऱ्यांना दिला जात नाही. वन्य प्राणी जर खाजगी क्षेत्रात येऊन शेतकऱ्यावर हल्ला केला तर त्याचे पैसे देता येत नाहीत असं म्हणणं त्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांचं आहे. त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांचं जे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे त्याच्यामध्ये रताळ्याची शेती असेल, भात शेती असेल, ऊस असेल, नाचणी असेल, भुईमुंग असेल, या सगळ्या पिकावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वन्य प्राण्यांच्यामुळे नुकसान होत आहे आणि नुकसान भरपाई योग्य मोबदला देत नसल्यामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे, शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे आणि शेतकऱ्यांची शेती बंद पडण्याच्या मार्गावर आलेली आहे. आणि याचा पाठपुरावा शासन स्तरापासून थेट मंत्र्यांच्यापर्यंत झालेला आहे, परंतु याच्यावरती कोणती कारवाई होत नाही. म्हणून शाहूवाडी तालुक्याचा शेतकरी आक्रमक होतो. आज शासनाला आम्ही इशारा देतोय की या तत्काळ याच्यावरती निर्णय घ्यावा, शेतकऱ्याला प्रति गुंठा पाच हजार भाव मिळावा, शेतकऱ्यांच्या झालेल्या हल्ल्यावरती तत्काळ पैसे द्यावेत, अन्यथा या तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या ताकदीनं शेतकरी जन आक्रोश मोर्चाचा आंदोलन होईल, मोर्चा निघेल. त्याच पद्धतीनं की आम्ही या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वनमंत्र्यांना फिरू देणार नाही. दुसरा मुद्दा की वनमंत्र्यांना की जर तुम्ही याच्यावर तत्काळ ॲक्शन घेतली नाही तर आमच्या शाहूवाडी तालुक्यातले सगळे शेतकरी मंत्रालयासमोर येऊन वनमंत्र्यांना घेराव घातल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.